नमस्कार, आज आपण मुगाचा डोसा बघणार आहोत. खायला सुंदर आणि पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. तर इथे मी अख्खे मूग घेतलेले आहेत, हिरवे मूग, तांदूळ आणि पोहे हे रात्रभरासाठी भिजत ठेवले होते. या कपाने एक कप मूग, अर्धा कप तांदूळ आणि त्याच कपाने पाव कप पोहे घेतलेले आहेत, आपले नॉर्मल खायचे पोहे. हे मी रात्रभरासाठी भिजत ठेवले होते. तुम्ही तीन ते चार तास भिजवलं तरीसुद्धा चालू शकतं. आणि आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. यामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं आणि चार पाच हिरव्या मिरच्या त्यासुद्धा टाकायच्या आहेत. आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आता आपण ह्याची चांगली पेस्ट करून घ्यायची आहे, वाटून घ्यायचं आहे सर्व मिश्रण. अशा प्रकारे सगळं मिश्रण मी वाटून घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं आता चवीनुसार मीठ घालते आणि मिक्स करून हे आपण दहा ते पंधरा मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत ह्याच्यासोबत खायला आपण खोबऱ्याची चटणी करणार आहोत, तर ती कशी करायची ती सुद्धा बघूया. तर इथे एक कप ओलं खोबरं घेतलेलं आहे, त्यामध्ये मिरच्या घालायच्या आहेत आपल्या अंदाजाने, थोडंसं लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं आणि दोन चमचे फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. मीठ घालायचं चवीनुसार, थोडीशी साखर घालायची, कोथिंबीर वरनं घालायची भरपूर. आणि आता ह्यामध्ये लागेल तसं थोडंसं पाणी घालून आपल्याला ही चटणी छान अशी वाटून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता ह्याला तडका देऊया, जिरं, मोहरी, कढीपत्ता ह्याचा छान तडका द्यायचा आहे. खमंग अशी आपली ही खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. आणि जे पीठ आपण वाटलं होतं ते सुद्धा छान भिजलेलं आहे. आता आपण डोसा करायला घेऊया. तर हे पीठ खूप आंबवण्याची वगैरे गरज नसते आणि ह्यामध्ये इनो किंवा सोडा घालायची सुद्धा गरज नाहीये. तुम्ही बघू शकता याला छान जाळी सुटलेली आहे आणि खरपूस असा हा डो डोसा आपला तयार झालेला आहे. आहे का नाही करायला सोपा आणि झटपटसुद्धा आणि खायला पौष्टिकसुद्धा. कधी नाश्त्याला करू शकता, दुपारी जेवणाला, रात्री डिनरमध्ये सुद्धा करू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.